नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate आहे. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणे येथे लॅप्रोस्कोपिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल, रोबोटिक आणि जनरल सर्जन आहे. फिस्टुला या विषयावर आम्हाला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नांची उत्तरं आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. एक कॉमनली विचारला जाणारा फिस्टुलाबद्दलचा प्रश्न आहे की फिस्टुला पूर्ण कधी बरा होतो का? आणि त्याचं खरं उत्तर हो, फिस्टुला पूर्णपणे बरा होऊ शकतो हे आहे. बऱ्याचदा फिस्टुलाचे उपचार करताना किंवा फिस्टुलाची ट्रीटमेंट करताना नेमकं फिस्टुलाचं मॅपिंग न करता ट्रीटमेंट केली जाण्याची शक्यता असते. मग फिस्टुलाचं नेमकं मॅपिंग आपण कसं करतो? तर फिस्टुलाच्या मॅपिंगसाठी MRI perineum ही त्या भागाची MRI ची तपासणी केली तर नेमका आपला फिस्टुला कशा प्रकारचा आहे, तो कॉम्प्लेक्स आहे का, त्याला ब्रांचिंग आहे का, त्याच्यावर असोसिएटेड ॲब्सेस आहे का, तो ट्रान्सस्फिंक्ट्रिक आहे का, त्याचा स्प्रेड किती आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला कळू शकते. जर फिस्टुलाची ट्रीटमेंट करताना त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेतली आणि मग आपण ट्रीटमेंट केली तर फिस्टुला हा नक्की बरा होऊ शकतो. मला कल्पना आहे की फिस्टुला हा पुन्हा पुन्हा उद्भवणारा आजार आहे आणि कुठल्याही बेस्ट ऑफ the best सर्जन्सच्या हातामध्ये सुद्धा 100 जर फिस्टुलाचे ऑपरेशन्स होत असतील तर त्यातल्या 30 पेशंट्समध्ये म्हणजे जवळजवळ 30% पेशंट्समध्ये फिस्टुलाचा आजार पुन्हा उद्भवू शकतो. त्यामुळे फिस्टुलाचा आजार पुन्हा उद्भवू नये म्हणून आपल्या बाजूनं बेस्ट पॉसिबल काळजी घेणं गरजेचं असतं. आजार उद्भवू नये म्हणून तपासणीच्या आधी MRI करणं गरजेचं असतं आणि उपचारादरम्यान जास्तीत जास्त रॅडिकली उपचार करून मग नंतर प्रॉपर लोकल हायजीन मेंटेन करणं फार गरजेचं असतं. तसेच फिस्टुलाची ट्रीटमेंट झाल्यानंतर पुन्हा फिस्टुलाचा उद्भव होऊ नये म्हणून तिथे इन्फेक्शन न होऊ देणं, पोट साफ होण्याला त्रास न होऊ देणं, अर्थात कॉन्स्टिपेशनचा त्रास न होऊ देणं, अशी जर काळजी घेतली तर फिस्टुलाची ट्रीटमेंट केल्यानंतर फिस्टुला हा आजार पुन्हा उद्भवणार नाही. तर फिस्टुलाचा आजार पुन्हा पुन्हा उद्भवतो हे अर्धसत्य आहे. फिस्टुलाचा आजार कॉम्प्लेक्स फिस्टुला असेल तर, कॉम्प्लिकेटेड फिस्टुला असेल तर, कॉम्प्लिकेटेड पेशंट्स मधला फिस्टुला असेल तर पुन्हा पुन्हा उद्भवू शकतो. अदरवाईज योग्य प्रकारच्या ट्रीटमेंटने फिस्टुलाचा आजार हा पूर्णपणे एकाच ट्रीटमेंटनी बरा होऊ शकतो. म्हणून फिस्टुलाबद्दल काळजी न करता, घाबरून न जाता त्याचे योग्य प्रकारे ट्रीटमेंट करणं महत्वाचं आहे असं मला वाटतं. तुम्हाला आमचा जर व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे आमचे व्हिडिओ शेअर करा. Thank you.